हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा?
ते एकटे देते, ते वैयक्तिक देते ती का?
नाहीच की.
आणि मग असं कसं दावा?
पण ते कुटुंब प्रमुख आहेत, त्यांचं ना असणारच की.
आता हे आमचे सरपंच आहेत, ते काय म्हणते, दोघी ग्रामपंचायत म्हणतात काय नाही.
आता जेव्हा नेहरू जेव्हा नेहरू होते तेव्हा नेहरूंचा फोटो होता.
केंद्र सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली आहे. या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव आणि फोटो असणाऱ्या संकल्प यात्रेचा रथ गावोगावी जातोय. ही यात्रा सातारा जिल्ह्यात एक नाही तर दोन ठिकाणी आता अडवण्यात आली आहे. पहिल्यांदा पिसाळवाडी इथं तर दुसरी कोरेगाव दुधी गावात अडवण्यात आली आहे. विकसित भारत यात्रेत माहिती देण्यात येत असलेल्या सर्व योजना केंद्र सरकारच्या आहेत, कोणा व्यक्तीच्या नाहीत असा पवित्रा घेत पंतप्रधान narendra modi यांचं नाव स्वयंसेवकांना झाकायला लावलं. या गावात नक्की काय झालंय पाहूयात.
शूटिंग करून घ्या, मी लपून विचारत नाही. व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही, सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे. हे हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा? मला उत्तर हवंय. Yes or no? तुम्ही बोलूच नका मध्ये,
गप्प बस का जरा. तुला गप्प बसायला काय घेशील तू?
मी हात जोडलेच, गप्प बसा, नाही तर मला थांबवा.
तुला कळत असेल तर तू बोल ना.
प्रश्न विचारलाय मी, हा रथ मोदी सरकारचा, असं समोर या, म्हणजे या बाबू शूटिंग करून घ्या. हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा? उत्तर हवंय. या खर्चाला तरतूद किती आहे? पंचवीस हजार आहे. माझ्या सोर्सने मला माहिती दिलेली आहे. हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे, जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे, त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये. माझ्या सोर्सने मला माहिती दिलेली आहे. त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण, त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण, ग्राम सरपंच माटवण, उपसरपंच माटवण यांना एक नोटीस होती. माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल. ताबडतोबीनं त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वजस्तंभ बांधला आणि तिथं लावला. त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक, एकटेच मोदी पंतप्रधान झाले, नेहरू पंतप्रधान नाहीत, इंदिरा गांधी नाहीत, लालबहादूर शास्त्री नाहीत, गुलजारीलाल नंदा नाहीत, इंद्रकुमार गुजराल नाहीत, मोरारजी देसाई नाहीत, एकटेच पंतप्रधान मोरारजी आपले narendra modi आहेत काय? तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली, व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात? मला उत्तर द्या ऍज ए सरकारी ऑफिसर, नाहीतर तुमची मी कंप्लेंट करेन. मी दिसायला तुम्हाला फाटका माणूस वाटवत असं, आज तारखेला इथं आलेल्या ह्या रथाची मी इथं रथ आडवा पाडीन, इथं मध्ये झोपेन आणि तुमचा रथ अडवीन.
नोडल अधिकारी तुम्ही आहे.
मला उत्तर द्या.
<laughs> नोडल अधिकारी म्हणून तुमची नेमणूक आहे, तुम्हाला सांगावं लागेल.
हा रथ narendra मोदींचा, narendra modi नावाच्या व्यक्ती सरकारचा की हा रथ पंतप्रधान भारताचा?
एकटे देते ते वैयक्तिक देते ती का?
नाहीच की, पण ते कुटुंब प्रमुख आहेत त्यांचं ना असणारच की.
आणि मग असं कसं दावा? आता हे आमचे सरपंच आहे ते काय म्हणते, दुघी ग्रामपंचायत म्हणतात.
आता जेव्हा नेहरू जेव्हा नेहरू होते तेव्हा नेहरूंचा फोटो होता.
काय नाही, फोटो असू दे की पंतप्रधान म्हणून त्यांचा फोटो असू द्या, पण ते नाही पाहिजे, मोदी सरकारची नाही पाहिजे हल्ली, भारत सरकारची पाहिजे.
हा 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 हा.
ते फोडा तोपर्यंत कार्यक्रम चालू होऊन देणार नाही.
नाही, आम्हाला नाही तो अधिकार बाबा फोडायचा.
तो तुम्ही सांगा त्यांना, अं, तुम्हाला ज्यांनी पाठवले त्यांना.
कुणाला? नाही नाही,
हो हा,
वरण आले त्याप्रमाणे होणार ना,
आम्ही वर्ण आल्याप्रमाणे अहो केंद्र सरकारचंही म्हणल्यावर तुम्ही कोण आहे, तुमची
मग तुमच्याशी आणि माझं काय नाही, त्यांच्याशी बोलतोय मी. मग सांगा की तुम्हाला कोणी पाठवले इथं?
अरे
ओळख काय?
मी अशोक यादव दुघीतलाय साहेब.
काय कोण काय कुठल्या पदावर आहे?
काही कोण नाही, मी एक ना नागरिक आहे.
मग तुम्ही फक्त हे करा, तक्रार करा, कार्यक्रम नाही थांबवू शकत तुम्ही, कार्यक्रम नाही थांबवू शकत.
तक्रारच आहे की मग ही तक्रारच आहे आमची, तक्रारच आहे आमची.
हा, मग ती लेखी तक्रार पंचायत समितीच्या नावे करा किंवा केंद्र सरकारच्या.
लेखी तुम्ही लेटर,
आम्ही त्यांना ते आम्हाला अर्ज अहो, जनतेसाठी करा की आम्ही ते कुठं नाही म्हणताय,
हो, केंद्रानं.
आम्ही कुठं नाही म्हणतोय, जाहिरात करा शासनाची.
ते नाही म्हणलेच नाहीत अजून.
पण हे रथावर असं का लिहिलंय असं आम्ही नाही विचारू शकत त्यांना.
भारत सरकार म्हणून द्या, मुद्दा ऐका,
आता सांगा की मग, सांगा की आता सांगा सांगा हो
हो, सांगतोय की. तक्रार येते म्हणून सांगा ना. हा, माणसांच्या मागणी आहे ना जनतेची.
भारत सरकार म्हणून द्या असं तो म्हणतोय.
हो लिहा की तुम्ही.
आम्ही तुमच्या भावना आणि तक्रार पोहोचवणार, पण हे द्यावंच
अहो नाही, आम्ही अजून आमच्या भावना तुमच्या पाया पडून सांगतोय.
तोपर्यंत नाही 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 हो. मग ते सांगितलं की मी नाही करून देत, मी नाही करून देत.
हो
भारत सरकारकडे द्या.
काय थांबून प्रत्येक गावात हे चालला विरोध.
अहो भारत सरकार म्हणून द्या, अजून सांगतोय.
हो हो,
व्हिडिओ दाखवू का तुम्हाला? व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
बा
माहिती बघितलं की ते बघूनच तुम्ही
आणि मग त्याच्यावर काय पाहिजे ना, त्याच्यावर शासनाने दखल घ्यायला पाहिजे होती का नाही?
ते व्हिडिओ बघूनच तुम्ही हे करताय, आले आमच्या लक्षात,
कधी घेणार आहे दखल?
नाही नाही नाही
ते अर्जून एस पी गेल्यावर घेणार का?
आले आले लक्षात.
नाही. आम्हाला मिळत नाही असं आहे का? काय ठराविक लोकांना मिळतोय, मिळतोय का
आम्हाला मिळणार नाही का तो फायदा? आज आम्ही
हो, मिळणार
आम्हाला? मग तेच की मग आम्ही म्हणतोय या.
आहे. तुमच्या वैयक्तिक घेतला कोण देत नाही, तुमची
हा,
ऐका की आम्ही आम्ही सांगणार सांगणार, पण आता तरी योजनांची माहिती सांगितली पाहिजे का नाही?
जाहिरात करू नका हे म्हणायचं जनतेला. राहू दे इथं म्हणून असं बोलताय तुम्ही.
त्याच्या हे लावा तुम्ही, हे लावा.
हो नाही, आम्ही बदलू शकत नाही बाबा, वेळ काय नाही, कुणीच नाही बदलू शकत.
मी मी बदलतो आणि माझं नाव सांगा, माझ्या नावाने कंप्लेंट द्या. माझी ते आहे का, माझी त्याची कंप्लेंट
अहो कसं असं बोलताय हो?
थांबा थांबा, मी व्हिडिओ विचारतो, थांबा, आमचं रक्त नका आटवू.
की बाबा हे अशोक यादव विचार. बस. हा, मग मग तेच मग
अहो आमचं बी आटतो नका, आम्ही म्हणतोय
काय तर उगीच डोक्याला एवढं आपण
पहिल्यापासून तेच म्हणतो का?
आमचं बी हे करू नका असं म्हणतोय.
बोलवून हे माहिती सांगायची.
भारत सरकारचे सरकारची.
काय म्हणलं हे नाही अहो.